200 कसं आहे?
200 रुपये पण.
200 रुपये.
2450, 2450, 2450,
500, अरे 500 रुपये करले, करले 500, करले 500, करले 500, करले 500 रुपये.
माल बघा कसं एकदम फ्रेश आणि एकदम जाडा माल आहे.
मावशीने आम्हाला मच्छी दिली. मावशी thank you, thank you बोला तुम्ही फक्त. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला माहीतच पडला असेल, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलाच असेल तर तुम्हाला समजलं असेल मी कुठे चाललो आहे आता. तर मित्रांनो चाललो आहे मी म्हणजे हरणाईला. हरणाईला आपल्याकडे हर्णे बंदरावरती चाललो आहे. तिकडे फिश मार्केट असतो खूप मोठा, म्हणजे 4 वाजता लिलाव लागतो तिकडे, ह्याचं mashancha lilav असतो, मच्छीचा ऑप्शन असतं तिकडे. तर तिकडे चाललोय, तुम्हाला तिकडचं दाखवेल मी काय असेल ते व्लॉगमध्ये. आणि माझ्याबरोबर असणार तो म्हणजे माझा मामा, जो आता इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे. मामा येईल थोड्याच वेळात आणि मी इकडे थांबलोय बघा. हा आपला फौजी नाका आहे, इथं आम्ही थांबलोय, वेट करतोय मामाचं. इकडे आपल्या RX 100 लागलेली आहे, तर आम्ही RX 100ने जाणार आहोत. मामा येईल आता थोड्या वेळातच. आणि हा आपला कोणवाडीचा फौजी नाका आहे. तर इकडे गॅरेज वगैरे आहे, तिकडे दादाचं दुकान वगैरे आहे. आणि थोड्याच वेळात मामा येईल, तर ब्लॉगला सुरुवात करू आपण, मामा येईल तेव्हा. मित्रांनो मामा आलेला आहे बघा, आणि आम्ही राईड चालू करू थोड्याच वेळात. चला मित्रांनो जाऊया. आपले RX आलेली आहे, RX मीच घेऊन आलो होतो. हे बघा. चला नाही चालू सुराव, तू पण येतो का? चल मच्छी घेऊन येतो.
मच्छी घेऊन ये, मच्छी मच्छी फार कुठलं
आज बुधवार आहे,
बांगडे घेऊन ये,
तुला काय पाहिजे का?
फक्त बांगडे, बाकी काय नको.
ओके,
बांगडे अजून काय?
बाकी काय ना, काय ढोमे सुकटा नको काय.
बांगडे घेऊन यायचे ते.
हे तुम्ही आज मला ते ढोमे सुकटा पापलेट सुरमे काय नको, फक्त बांगडे.
बांगडी घेऊन यायचे.
है ना?
चालेल नक्की. होय होय.
10 बांगडे असते तिथे खायला आज जायचे म्हणजे सर्व संपवून.
<laughs> लय उशीर केला त्याला. चावी घे. तर मित्रांनो तुम्ही बघताय मामाला, हे आहेत आपले फौजी सतीश भुवड. तर मामाबद्दल तुम्हाला मी सांगितलं इंट्रोमध्येच, आणि मामा आले खूप उशिरा. तर मित्रांनो चला सुरुवात करूया आपल्या राईडची. मुन्ना टाटा कर, टाटा कर, येतो जाऊन. चला तर मग आजचा प्रवास सुरू करूया
युटर्न घेऊन.
युटर्न घेऊन. चल सुवर्णदुर्ग. मित्रांनो फायनली आपण हर्णे गावामध्ये एंट्री केलेली आहे आणि आपण जातोय ते म्हणजे आता दीपस्तंभाकडे. त्या बाजूला ऑप्शन लागतं
दीपस्तंभ.
दीपस्तंभकडे. बत्ती बोलतात त्याला, बत्ती.
बत्ती,
हा मित्र, बत्तीकडे जाण्याचा मार्ग.
बत्तीकडे जाण्याचा मार्ग.
तर राईट आहे की लेफ्ट आहे? हा लेफ्ट आहे.
हा बघा बत्तीकडे आलं आलं.
आलो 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 फायनली मित्रांनो आम्ही पोचलोय ते म्हणजे हर्णे.
बाय म्हणजे
<laughs> गौरा अय्यो आत्ताच मामा आत्ताच आलं वाटतं पोटे ना.
हो.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलो ते म्हणजे हर्ण्याच्या समुद्र किनाऱ्यावरती. हे बघा, आणि ऑप्शन चालू झालंय.
तेव्हा आम्हाला गाड्या तिकडे आल्या, तेव्हा त्या बाजूला.
पुढे आता.
हो मित्रांनो, ह्या बैलगाड्या आहेत ना, तिथून बोटीतून माल काढतात आणि या बैलगाडीमध्ये ठेवतात आणि इकडे बंदरावरती आणतात. गाड्या आत्ताच आलेल्या आहेत, हे बघा, बोटी आत्ताच आल्यात. हा हो, अजून लागलं ना, आत्ताच सुरुवात केली.
पाऊस लागलेला तो. बांगड.
हे बांगडे आहेत ना.
100 रुपये देतो. हे दे 2.
हॅलो,
कोमट कोमट.
हा कोमट मासा आहे, केवढा बा
कोमट मग. सांग त्यांना कोमट.
म्हटलं मला आवाज दिले की काय.
तुझ्या
हे बघेत.
बघूया. बोली पापलेट.
हा कलेट आहे ना की पापलेट आहे?
पापलेट. हे बारीक
हे काय आहे? हा हा एवढी बारीक.
पापलेट. 1000
1000 मामा, 1000. कसले 1000? कॅपरेंचं.
850, 60, 70, 80, 90, 900, 900 रुपये, हे 900, 900, 900, 900, 901, 901, 902. पैसा दो.
मित्रांनो, इथं लिलाव चालू आहे, इकडे बोली लावली जाते.
बैलगाडीतलं दाखवतो. इकडे बैलगाडीतून उतरवतात सगळे मासे.
फायदा होतो, फायदा, नुकसान नाही होत.
इकडे मित्रांनो ऑप्शन चालू आहे या बाजूला आणि आम्ही थंडा प्यायला आलोय. खूप गरमी आहे, थोडंसं सोडा पिऊ, पुन्हा जाऊ ऑप्शनमध्ये. क्राऊड बघा तुम्ही इकडचा आणि इकडे सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत त्या बाजूला. हे बघा. हा मग मित्रांनो हे बघा, बोटीमधून फ्रेश माल काढला जातोय मच्छीचा. इकडे सगळ्या बोटी लागल्यात छोट्या छोट्या.
200
कसं आहे?
200 रुपये पाटी.
200 रुपये एक पाटा, 200 रुपये
एक पाटी 200 रुपये.
एक पाटी, 200 ना? एक घेता मग
नाही, 200 200 दिलेले.
कमी नाही का?
नाही कमी. काल 600 रुपये जोडी विकली.
मित्रांनो 200 रुपये पाटी, आम्हाला आवडली म्हणून आम्ही घेतोय. अर्धे पडलं खाली, सावकाश. मित्रांनो मोडोसा मासा.
13,950, 14,950,
दादा
14,950,
हो, माशाची काय आहे?
14,950,
मोडोसा मासा ना 14,000. 14,000
14,950,
बोली लागली जाते मित्रांनो, 14,950.
14,950.
800 एक पाटी.
500ला एक.
नाही हे आहे, जावला आहे. या हे कसं आहे मावशी?
ते 800ला, 800 800 तुम्हाला घ्या. 700ला कोलंबी सगळी.
जास्त सांगितलं नाही मी किती सगळी 900ला पापलेट बोल कमी करून देणार.
800 रुपये देतो पापलेट सगळी.
तुला किती पीस पाहिजे? 15 16 बोल पण चालले दादा, आताचे आहेत पीस एकदम खौल पण नाही गेले.
नाही नाही
बोल
बोल तू बोल. 700 रुपये देतो भवानी.
मावशी चांद पापलेट आहेत ना? पापलेट आहेत की चांद पापलेट आहेत?
700ला बघ सगळी.
700 रुपये देतो पापलेट.
भवानी कर. अरे बघ कोलंबीचं तरी बोल. हलव्याचं बोल या.
इकडे
नको नको, हा जवळा घेतलेला आहे. 500 बोले 500 रुपये करले करले 500 करले 500 करले 500 करले 500 रुपये करले 500 करले 500 रुपये करले 500. 120, 130, 140, 140, 50, 150, 150, 150, 60, 160, 160, 160, 160 रुपये, 160.
मित्रांनो बघा कशा प्रकारे बोली लागली जाते.
बोले 2000, बोला 1700, 1800, 50, 1900, 2000, 2050, 2100, 2150, 2200, 2250, 2250, 2250, 2350, 2400, 2450, 2450, 2450, 2450, 50, 4350,
2000 काय करतोय?
8400, 500, 600, 700, 800, 900, 9000, 9000, 9000, 9000.
मित्रांनो इकडे डील फिक्स झाले 10,100. 10,100 ला डील फिक्स झाले इकडे. मावशी कशी आहे पाटा?
एक पाटा 300 रुपये.
300 रुपयाला
सगळ्याच बोल काय ते दोन पाट्याचं बोल.
दोन पाट्याच्या.
दोन पाट्याचं बोल.
मावशी चांद पापलेट आहे की पापलेट आहे? पापलेट आहे की चांद पापलेट आहे?
कुठचा चांद पापलेट?
कसा दिसतो ना पापलेट सारखा?
तो नाही येत आता.
नाही येत ना?
2018 ला भेटलेला तो. माल बघा कसं एकदम फ्रेश आणि एकदम जाडा माल आहे. बघायलाच
700 रुपयात कर. हा कर तुझ्या
दादा ही पण येणार नाही.
करा करा.
तुझ्याच
मावशी एवढ्या लांबून आलो आम्ही.
बघ ना बघ.
पहिली भवानी आहे.
हा?
अहो मी ह्याचेच मगाशी 1200 सांगितले, मी तुम्हाला फुकट आहे त्याच्यात. 1000 रुपये द्या आणि
अजून भाच्याला दे, दुसरा कुणा देते.
मावशी द्या हो, कमी करा हो, एवढं लांबून आलोय.
पाहिजे.
अगं दे ग,
आम्ही पण विकत आणतो दादा.
होय होय
मग ही कशाला काढली ते पुन्हा? काय म्हणजे नको टाकू.
दादा चांगला माल एवढा भेटणार
हो, सावकाश सावकाश सावकाश.
पहिलीच भवानी तुमची.
चल घे, चल मावशी घे, 800 घे.
चला मावशी दे, मावशी दे. अरे ह्या मावशी बोलतायत टाका, ह्या मावशी बोलतायत, मावशी द्या.
टाइम आता जायला जातो आता ड्युटीवर, लवकर दे.
<laughs> मावशी कोलंबीचं नाव काय?
चालू कोळंबी
चालू कोलंबी. हा तर
साफ करे.
हे काय बांगडा आहे ना? सॉरी सुरमई, सुरमई, सॉरी सॉरी सुरमई, सुरमई, सॉरी बांगडा, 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 सुरमई तिकडे आहे.
सुरमई सुरमई.
मामाने भरपूर खरेदी केले, त्याच्यामध्ये कोळंबी, पापलेट, सुरमई. मावशी, मावशीने आम्हाला मच्छी दिली. मावशी thank you, thank you बोला तुम्ही फक्त. हा. <laughs> चला मावशी, चला ताई. मित्रांनो आम्ही मच्छी घेतली आणि ना ह्या बाजूला इकडे कटिंग करण्यासाठी आपल्या मावशी बसतात, लेडीज कटिंग करायला घेतात, पैसे देऊन कटिंग केलं जातं इकडे. एका पिशवीचे ते लोक 100 रुपये घेतात कटिंगचे, पण तुम्ही बार्गेनिंग करू शकता त्यांच्याजवळ. एका पिशवीचे 50पर्यंत करतात ते लोक. ह्या बाजूला इकडे बसले त्या मावशी, इकडे पण ह्या बाजूला बसलेत. हे बघा मित्रांनो, आम्ही इकडे कोळंबी घेतली आहे 800 रुपयाची, इकडे सुरमई घेतले 400 रुपयाची, इकडे पापलेट घेतलेत 500 रुपयाचे, आणि इकडे जवळा घेतले तो म्हणजे 200 रुपयाचा.
नाही पिशवीत जा बघा.
आणि मावशी कटिंग करून देतील आपल्याला. मित्र थोडाच वेळात सूर्यास्त होईल आणि इकडे आहे म्हणजे ते म्हणजे <clears throat> आपला लाईट हाऊस हरणाईचा. लाईट हाऊसच्या बरोबर समोरच्या बाजूला आपला हा लिलाव लागतो. हे बघा, इकडे आहे तो लाईट हाऊस, त्याला बत्ती बोललं जातं इकडे.
मित्रांनो तुम्हाला जर बाहेर कुठे मच्छी न्यायची असेल मुंबईला वगैरे तर इकडे थर्मोकॉल्स आहेत. तर या थर्मोकॉलमध्ये टाकून तुम्ही नेऊ शकता मच्छी वगैरे. इकडे छोटे छोटे कंटेनर आहेत, मोठे कंटेनर आहेत थर्मोकॉलचे. मित्रांनो तुम्हाला जे कंटेनर आहेत थर्मोकॉलचे ते त्याची किंमत सांगतील मावशी. मावशी छोट्यापासून आहे ना हे?
छोट्यापासून 70, बर्फ टाकून 90,
ह्याचं किती आहे? 70. बर्फ टाकून 90. आणि ह्याचं 80, बर्फ टाकून 100.
80, 100.
त्यानंतर हे आहे का त्याच्या खालचं?
हे 100, बर्फ टाकून 120,
हां, बर्फ टाकून 120. आणि त्यानंतर ही मोठी साईज आहे ही
200 बर्फ टाकून,
बर्फ टाकून 200. आणि त्याच्यावरची ही आहे 300 बर्फ टाकून.
300 बर्फ टाकून.
चालेल मावशी, चांगली माहिती दिलीत. फायनली आपली आता मच्छी कटिंग झालेली आहे, फक्त कोळंबी राहिले. हे बघा इकडे मच्छी झाली आपली. आता आपण थर्माकोलच्या बॉक्समध्ये टाकू तिला आणि घेऊन जाऊ.
पिशव्या ठेवा, पिशव्या.
बर्फ टाका मावशी मजबूत.
अरे पिशव्या ठेव ना.
हा टाकू पहिला जवळ, असं टाकू डायरेक्ट
पाणी होते
बसेल का एवढा? टाका मावशी, थांबा. इकडं आम्ही बॉक्स घेतलाय. बॉक्स आहे 200 रुपयाला, बर्फ वगैरे टाकून सगळं. मुंबईला वगैरे जायचं असेल तर घेऊन तर तुम्ही जाऊ शकता एकदम सेफली आणि ताजी फ्रेश मच्छी राहते याच्यामध्ये. टाका मावशी अजून बर्फ.
कुठे नाही सांगा मला.
वाकलीत वाकलीत. फायनल मित्रांनो आमची मच्छी घेऊन झाले सगळे.
असे बारके बॉक्स बसत नाही.
मित्रांनो फायनली आमचं ऑक्शन पण झालं बघून वगैरे, आणि तुम्हाला पण आवडेलच हा व्हिडिओ तुम्ही बघाल तेव्हा. तर मित्रांनो हे होतं आपल्या हरणाईमधील ऑक्शन, म्हणजेच mashancha lilav, मच्छीचा लिलाव. आता थोडासा क्राऊड कमी झाला आहे, कारण की आता वाजलेत ते म्हणजे 6 वाजलेत. मित्रांनो mashancha lilav तुम्ही बघितलाच असेल हर्णे बंदरावरचा. तर सगळं आमचं घेऊन झालं मच्छी वगैरे, आणि आता वेळ आली ती म्हणजे आपल्या व्लॉगची एंड करायची. तर मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आवडलं इकडचा mashancha lilav वगैरे तर तुम्ही नक्की इकडे येऊन व्हिजिट करा हर्णेला. तर मित्रांनो भेटू आपण पुन्हा एकदा नवीन अशा व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललोय मच्छी घेऊन, आमचा हा कंटेनर रेडी झाला आहे. आम्ही आता बाईकवरती याला घेऊ आणि निघू ते म्हणजे आमच्या घरी वाकोलीला. तर मित्रांनो पुन्हा भेटू आपण नवीन अशा व्लॉगमध्ये. धन्यवाद. चला बाय बाय, टाटा, भेटू पुन्हा एकदा नवीन अशा व्लॉगमध्ये. बाय.